तर मराठ्यांप्रमाणे आता ओबीसींच्या गावात सुद्धा पुढाऱ्यांना गावबंदी असणारे बीडच्या आष्टी तालुक्यातील हातोला ग्रामस्थांनी हा निर्णय घेतलाय. ओबीसी आरक्षणाचे संरक्षण होण्याबाबतचा निर्णय सरकार घेत नाही तोपर्यंत कोणत्याही राजकीय नेत्याला गावात प्रवेश नाही असा निर्णय आता बीडच्या आष्टी तालुक्यातील हातोला गावच्या ग्रामस्थांनी घेतलाय. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, परंतु ओबीसींच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का लागला नाही पाहिजे अशी भूमिका इथल्या गावकऱ्यांनी घेतली आहे. तर इथल्या ग्रामस्थांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी, पाहूयात.
मराठा समाजापाठोपाठ आता ओबीसी समाजाने देखील राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी केलेली आहे. माझ्या पाठीमागे बघू शकतो हातोला नावाचं गाव आहे, ज्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण होईपर्यंत राजकीय पुढाऱ्यांना जे आहे ते गावबंदी करायचा निर्णय संबंध गावकऱ्यांनी घेतलेला आहे. या हातोला गावामध्येच जे वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी इथं देखील उपोषण जे आहे ते हातोला गावामध्ये सुरू आहे. आणि आता गावकऱ्यांनी जे आहे ते आक्रमक निर्णय जे आहे ते या आरक्षणाच्या प्रश्नी घेतलेला आहे, कारण की सबंध राजकीय पुढाऱ्याला गावबंदी एकंदरीत गावकऱ्याकडून केली आहे. बाबा, मला सांगा, काय भावना घेतली तुम्ही, कशामुळे गावबंदी केली?
आमचं आरक्षणाला कुठेही टाका लागू नये ओबीसीच्या, म्हणून आम्ही सगळी गावबंदी पुढाऱ्याला केलेली आहे, उपोषण केलेलं आहे. आणि ते एक जरांगे पाटील म्हणते तो ओबीसीतून घेईन आणि मंत्रिमंडळ म्हणते ओबीसीतून देणार नाहीत. मग मंत्रिमंडळाने ओबीसीतून देणार नाहीत असं लेखी पत्र हाकेंना दिलं तर आमचं उपोषण सुटलंच ना. आम्हाला काय याचीच आवश्यकता नाही. फक्त त्यांनी दुटप्पीपणा रोखू नाही. त्याला म्हणणार देतो, आम्हाला म्हणणार देत नाहीत. मग नेमकं करतेत काय हे तर मिळा का? लेखी पत्र द्यावं राज्यपालच्या सहीचं त्यांनी हाकेला उपोषण सुटलं.
मला सांगा, राजकीय पुढाऱ्यावर काय रोष आहे तुमचा?
राजकीय पुढारी असा रोष आहे, राजकीय पुढारी असा रोष आहे व आमच्याला आता कोणी आम्हाला राहिलेलं नाही मायबाप. हे ओबीसी फक्त समाज राहिले, आम्हाला कुठला नेता राहिलेला नाही, कुणाचं काय राहिलेलं नाही. आमची एवढीच इच्छा आहे, फक्त आमच्या आरक्षणाला न धक्का लागता आम्हाला लेखी पत्र द्यावा हांगे साहेबाला, आमचं उपोषण संपून जाईल.
काय महाराष्ट्राला एकंदरीत गावबंदीच्या माध्यमातून संदेश तुम्हाला द्यायचा आहे?
महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण जात आहे की काय असे या महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीमधल्या ओबीसीला कळालं. आणि एवढं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असताना आज गेली 8 दिवसापासून वडीगोद्रीला उपोषण चालू असताना सरकारने 100% दुर्लक्ष केलंय. आणि एवढं दुर्लक्ष केलेलं असताना सुद्धा लाखो हजारो लोक तिथं जातात भेट द्यायला आणि तशाच माध्यमातून आज हातोला गावात सुद्धा 3 दिवसापासून उपोषण चालू आहे. आज हा तिसरा दिवस आहे. शासनाचा कोणी माणूस नाही. त्यामुळं या महाराष्ट्रात असं एक झालंय की हातोला गावकऱ्यांनी पहिला निर्णय घेतला की राजकीय पुढाऱ्याला गावबंदी आणि आज हे पहिलं गाव आहे, पण या महाराष्ट्रामध्ये हजारो गावामध्ये ओबीसीच्या ओबीसीच नाही, राजकीय पुढाऱ्याला गावबंदी होईल. आणि जोपर्यंत ओबीसीचं संरक्षण, आरक्षणाचं संरक्षण होत नाही, तशा पद्धतीचं राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पत्र द्यावं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. त्या दिवसापासून मराठा आणि ओबीसी हा वाद संपणार आहे. खरा वाद तर तुम्हीच लावा.